नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत एक छान अशी पारंपरिक भाजी. तर बनवायला सुरुवात करूया. अशी एकदम पारंपरिक रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. तर बनवायला आपण सुरुवात करूया.
हे बघा, ही राजम्याची भाजी किती छान झाली. म्हणजे राजमा चावल हे दोघं एक एक सोबत खाल्ले ना तर इतके सुंदर लागतात ना. आपण अशी पोळीबरोबर पण खाऊ शकतो, पण राजमा चावलची काहीतरी बातच वेगळी आहे. असंच जर राजमा तुम्हाला जर बनवायचा असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलेला असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या. एकदम छान अशी झणझणीत मस्त भाजी बनवून तयार आहे. राजमा बनवायसाठी ना मी इथं काय केलंय, हे जे 250 ग्रॅम राजमा घेतलेला आहे आणि तो मी ना रात्रीच आधीच भिजवून घेतलेला रात्री, आणि खूप छान असं टम्म फुगलाय, खूप मस्त भिजलाय तो, एकच नंबर. आणि छान असं 3 ते 4 पाण्यांनी मी हा धुवून घेतलाय व्यवस्थित. आणि धुवून घेतल्यानंतर ना आपल्याला आता ह्या कुकरमध्ये ना उकडायला टाकायचं, म्हणजे शिजून घ्यायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला ह्या कुकरमध्ये लावून घ्यायच्या आहे. तर मी काय केलं, तर ह्या कुकरमध्ये ना पाणी घालून घेते आधी. हवं तेवढं पाणी घालायचं आपल्याला, जास्त पण नाही, म्हणजे ते कुकरच्या बाहेर पण नाही आलं पाहिजे, असं आपल्याला ह्या अंदाजाने पाणी घालून घ्यायचंय. तिथं सर्व राजमा मी आधी धुवून घेतलेला होता, तो सर्व आता ह्या कुकरमध्ये घालून घेतलाय. तर मी घेतलेला आहे 250 ग्रॅम, तर तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही बनवून घ्या. आणि इथं आहेत ना पाहिजे थोडंसं पाणी असं वरती ठेवायचं आहे, बोटाचा हिशोब ठेवायचा. जसं आपण हरभरे वगैरे असे शिजून घेतो ना, त्याच प्रकारे आपल्याला हे राजमा पण शिजून घ्यायचं आहे. आणि ते शिजवण्यासाठी ना आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमच मी इथं मीठ घालून घेतलंय, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आणि ना आपल्याला हे पाणी बाहेर न यावं ना आणि लवकर शिजावं त्याच्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं काहीतरी ड्रॉपभर तेल घालायचं आहे आपल्याला. ह्या तेलाने काय होतं, जे आपण जे कुकरला शिट्ट्या वगैरे होतात ना त्यावेळेस जे पाणी आहेत ना ते वरती येत नाही आणि छान शिजतात एकदम मऊसर आणि कलर पण एकदम छान असतो. नाही तर मग काय होतं, बिना तेलाचं जर शिजवलं ना तसा काळा कलर येतो. तर इथं आहेत ना मी कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला हा जो कांदा आहेत ना तो कांदा आता जो आपल्याला मसाला बनवायचा आहे तो मसाला जो त्याच्यासाठी आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. मी ना 3 ते 4 कांदे आहेत ना असे मोठे मोठे साईजचे कापून घेतले आणि ते ना मी इथं असे भाजून घेते कढईमध्ये तेल घालून. तर व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला, जास्त काळे वगैरे पण असे करायचे नाहीत हे कांदा, आणि छान भाजला जातो कढईमध्ये. जर आपण असा तव्यावरती वगैरे पण भाजतो, पण तव्यावर थोडंसं जास्तच काळा होतो ना, तर म्हणून काय करायचं, कढईमध्येच भाजून घ्यायचं आहे. आणि जास्त भाजला नाही बघा, मी असं थोडंसं लालसरच भाजलं आहे. आणि त्याच्यामध्येच ना 3 ते 4 ते 5 अशा छोट्या छोट्या मिरच्या आहे आणि ह्या उरफट्या मिरच्या असतात ना त्या खूप तिखटवाल्या, त्या मिरच्या आहेत ह्या हिरव्या मिरच्या, तर त्या 4-5 घालून घेतल्या आहे. आणि याच्यामध्येच ना मी आपला लसण येत ना तो लसण पण याच्यामध्येच घालून घेतला आहे. म्हणजे काय होतं, याच्यामध्येच थोडासा असा फ्राय होऊन जाईल तो. आणि हे व्यवस्थित फ्राय झालं की आपल्याला याच्यामध्ये ना अजून आता हे आपले जे तीळ आहेत ना, ते तीळ घालून घ्यायचे. तर तुम्हाला जर घालायचे नसतील तर नाही घातले तरी चालेल, कारण ऑप्शनल आहे हे. तर असले तर घाला किंवा तुम्हाला इच्छा असेल तर घाला, पण मी ना ह्या अशा भाज्यांमध्ये ना तीळ वगैरे घालून घेत असते, मला खूपच आवडतात. आणि इथं हे व्यवस्थित हे असे भाजून घ्यायचे. ह्या कांद्यामध्ये तीळ भाजून घेतले ना तर उडत नाही, असं खूप असं जास्त उडती नाही बाहेर, कढईच्या बाहेर येत नाही, म्हणून मी ना याच्यामध्ये भाजून घेतले. आणि ते भाजून झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, ते काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. म्हणजे काढून घेतल्यावरती ना थोडेसे थंड होऊन द्यायचे आणि मग ते आपल्याला दळून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर हे बघा, छान असं आपण भाजून घेतलेलं आहे. तर जसे काळा वगैरे अजिबात पण केला नाही, म्हणजे भाजीची टेस्ट बदलत नाही. म्हणून काय करायचं आहे, कांदा भाजताना ना जरा लक्षपूर्वक भाजायचं आहे व्यवस्थित आणि अजिबात पण तो जळून वगैरे द्यायचा नाही. आता हे बघा, ह्या प्लेटमध्ये आहेत ना मी हा सर्व कांदा वगैरे काढून घेते आणि तो आपल्याला आता दळून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं सर्व जे तीळ वगैरे लागलेले असतात, आता तेल वगैरे टाकून आपण भाजलेले असतात ना, ते कढईला चिपकतं वगैरे, त्याच्यासाठी काय करायचं आहे, व्यवस्थित घ्यायचं आहे असं काढून आणि आपल्याला हे दळायला घ्यायचं. आता मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना हे जे अद्रक आहेत, अद्रक पण मी काय केलं, त्याचा जे साल वगैरे असतात ना ते साल काढून आणि इथनं हे कापून घेतलंय व्यवस्थित आणि इथनं सर्व याच्यामध्ये घालून आणि एक टोमॅटो घेतलाय. आता दोन घेतले होते मी, पण मी एवढे दोन घालणार नाही म्हणून एकच टोमॅटो कापून आणि याच्यामध्ये मी घालून घेतलाय. आणि आपल्याला याच्यामध्ये ना हिरवी कोथिंबीर पण घालायची दळायला, म्हणजे खूप छान टेस्ट लागते आपल्याला याच्यामध्ये. तर मी इथनं हा आधी हा अद्रक सगळा असा व्यवस्थित कापून घेतला बारीक बारीक आणि इथनं याच्यामध्ये कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर धुवून घेतलेली होती स्वच्छ आणि मी इथनं आधी अशीच घेतली होती, पण परत काय केलं मी, जे वरचं कवळं पानं असतात ना ते वरती टाकायला ठेवत असते, जे थोड्याशा काळ्या असतात ना अशा कवळ्या, त्या मी ह्या इथं दळायला घेतल्या. तर मी इथे इथनं परत थोडंसं कापून घेतलं बारीक आणि मग दळायला घेतलंय. तर हे बघा, इथं दळून घेतलंय मी आणि आता एक कढई घ्यायची आहे. आता मी तीच कढई घेतली आहे परत आणि त्या कढईमध्ये तेल घालून आणि आपल्याला हा मसाला सगळा फ्राय करून घ्यायचा आहे. तर फ्राय करताना इथनं काळजी घ्यायची आपल्याला, तो जळला वगैरे गेला नाही पाहिजे ह्याची. आणि इथं इथनं खडे मसाले थोडेसे मी घालून घेणार आहे. तर इथं काय केलं आहे मी, ही जे चक्री आहे ना बघितलं तुम्ही हे, तर हे घेतलं आहे मी एक, आणि एक आहेत ना ती आपली मोठी इलायची असते ना मसाल्याची ती घेतली आहे आणि छोटे वेलदोडे आहेत ना ते 3 ते 4 घेतले आहेत मी आणि 3 आपल्या लवंगा असतात त्या घेतल्या आहेत, 3-4 आपले मिरे घेतलेत, असं थोडं थोडं घेतलंय. आणि इथनं हे दालचिनीचा तुकडा पण घेतला आहे मी इथं आणि तेजपानं घेतले. तर हे सर्व काय करायचं आपल्याला ह्या तेलामध्ये ना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर जास्त पण असे म्हणजे जास्त कडकडीत तेल तापवायचं नाही, असं थोडंसं खूप कसं खूप म्हणजे असं गार पण नाही आणि जास्त गरम पण नाही, अशा तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, कारण हे खडे मसाले ते पटकन जळले जातात त्याच्यासाठी. आणि इथनं पटकन हे जे फ्राय झालं की लगेच याच्यामध्ये ना आपण जो दळून घेतलेला मसाला आहेत ना तो मसाला सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर तुम्ही बघितलं याच्यामध्ये जास्त काही तर मी घेतलं नाही, फक्त लसण घेतलं आहे आणि आपला अद्रक घेतलं आहे, कांदा घेतला आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे आणि बस एवढंच घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली, एवढंच मी हे दळायला ह्या मसाल्यामध्ये घेतलं आहे. आणि आपले तीळ घेतले. तर हे सर्व असं भाजून मी व्यवस्थित याच्यामध्ये आहेत ना असं फ्राय करून घेते कढईमध्ये. आणि साईडला आहेत ना मी किटलीमध्ये पाणी ठेवलं आहे, कारण आपल्याला आता ह्या मसाल्यामध्ये काय करायचं आहे, गरम पाणीच घालून घ्यायचं आहे. म्हणून काय करायचं, आधीच पाणी गरम करायला ठेवून द्यायचं आहे. तर हा मसाला आहेत ना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती ना आता थोड्या वेळ ते झाकण ठेवायचं आहे आपल्याला फ्राय करून, कारण की त्याला थोडंसं तेल सुटलं पाहिजे त्याच्यासाठी. म्हणजे आपल्या भाजीला आहेत ना, म्हणजे या राजम्याला आहेत ना, तरी पण खूप छान येते आणि मसाला पण छान मस्त असा शिजला जातो. याच्यासाठी काय करायचं, त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता लक्ष द्यायचं आहे त्याच्याकडे आपल्याला, जसंच खाली लागलं वगैरे गेलं नाही पाहिजे. आणि तोपर्यंत आपण कुकर उघडून बघू आपला राजमा कसा शिजला आहे तो. तर हे बघा, कुकर उघडलं आहे, अजून गरमच आहे. तर याच्यामध्ये ना मी चेक करते आता की आपला राजमा शिजलाय की नाही शिजलाय. आता मी तर याच्यामध्ये ना 6 शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि परत येत ना 6 ते 7 मिनिट येत ना कमी गॅसवर शिजून घेतलं आहे ते. म्हणजे छान असा मऊसर आहे बघा, किती छान शिजला गेला आहे, एकदम मस्त शिजलाय आपला राजमा. म्हणून आपल्याला आता काय करायचं आहे, हा आहेत ना मसाला शिजल्यावरती जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये कोट करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये पूर्ण ते हे करून घ्यायचं आहे तसं. तर हे बघा आता किती छान असं मस्त आपल्या मसाल्याला तेल पण सुटलंय व्यवस्थित आणि छान मसाला झालाय आपला, म्हणजे छान शिजला गेलाय तेलामध्ये पण. तर मस्त त्याला तेल सुटलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो राजमा घेतलेला आहे आपण तो राजमा येत ना ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आधी काय करायचं, आपल्याला जो कोरडा कोरडा राजमा असतात ना तोच घालायचा आहे, पण त्याच्या आधी येत ना त्याच्यात मसाले घालून घ्यायचे आपल्याला. तर मी इथं येत ना किचन किंग मसाला आहे तो मी 2 चमचे इथं घालून घेतला आहे. आणि आपली लाल तिखट असतेत ना ते लाल तिखट इथं मी घालून घेतली. आता आपण हिरव्या मिरच्या पण घातल्या आहेत, पण 1 चमच मी इथं लाल तिखट पण घालून घेतलं आहे, कलरला पण आणि टेस्टला पण. तर हळद पण मी इथं आहेत ना जवळजवळ थोडी थोडी करून अशी अर्धा चमच तर घालूनच घेतली मी हळद. आणि त्याच्यानंतर ना आपला घरचा गरम मसाला असतात ना तो गरम मसाला पण मी इथे 1 चमच घालून घेतला आहे. तर खूप छान टेस्ट येते. तर मस्त असा आपण हा फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि छान असा फ्राय झाला हा मसाला मस्त असा त्याच्यामध्ये ना तेलामध्ये वगैरे तो पूर्ण म्हणजे ते मसाले आपण टाकलेत ना ते जळले नाही गेले पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला राजमा मिक्स करायचा आहे. तर आधी कोरडा कोरडाच राजमा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे सर्व त्या मसाल्यांना कोट झाला पाहिजे त्याच्यासाठी. आता एवढा पण राजमा मी इथे बनवून घेते, तुम्हाला हवा तेवढा तुम्ही आधी उकडून पण ठेवू शकता आणि नंतर तुम्हाला पाहिजे तेव्हा पण बनवू शकता. पण मी ना तर मला लगेचच बनवायची इथं भाजी, तर हवा तेवढा राजमा मी जेवढा पण मी इथं शिजवून घेतलेला होता तो राजमा याच्यामध्ये घालून घेतला आणि व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये ना फ्राय करून घेतला. आधीच ना याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे, असाच मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, जेवढा पण मसाला आपण याला बनवलेला आहे ना तो मसाला ह्या राजम्याला व्यवस्थित कोट होतो आणि त्याची तेवढी पण टेस्ट आहेत ना ह्या राजम्यामध्ये उतरते. म्हणून आहेत ना छान आधी असा त्याच्यामध्येच फ्राय करून घ्यायचा. आणि नंतरच ना जे पाणी आपण उकडून घेतलेले आहेत ना तो राजमा जो शिजून घेतला आहेत ना तेच पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे, ते पाणी फेकायचं नाही आहे. कोणाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण याच्यामध्ये ना जे गुणधर्म असतात ना ते खूप भेटतात आपल्याला, त्याच्यामुळे ते फेकायचं वगैरे नाही, म्हणून माझ्यामध्ये तर नाही फेकलं पाहिजे हे.
म्हणून मी इथं ते यूज करून घेते. आणि ना जेवढे आपल्याला थिकनेसपणा पाहिजेत ना भाजीला, जेवढं घट्ट जेवढं पातळ, अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. तर आता मी इथे ना साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर गार पाणी बिलकुल पण घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे आपल्याला भाजीला, म्हणजे तरी पण छान येते आणि त्याची टेस्ट पण खूप छान राहते. तर इथं मी गरम पाणी असं घालून घेतलंय, हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपल्याला थिकनेस पण कळते आणि एकदा उकळलीत ना भाजी व्यवस्थित मग कळतं आपल्याला की किती पातळ ठेवायची आपल्याला आणि किती घट्ट ठेवायची. तर इथं आपण काय करणार आहे, जास्त असं शिजून वगैरे घेणार नाही, जास्त वेळ भाजी ठेवणार नाही, कारण की आपण आधीच राजमा शिजून घेतलेला आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. आता हे बघा उकळी आली छान, तर ती तरी वगैरे एकदम छान अशी वरती आली आहे. तिथं आपण मीठ घालून घेऊ. आता आधी पण मीठ घालून घेतलंय तर त्याचं आठवण ठेवूनच घालायचं आहे. तर 2 चमच इथं मी मीठ घालून घेतलं आणि आधी पण 1 चमच घातलेलं आहे, म्हणजे असं 3 चमच मीठ ह्या भाजीला पुरेसं आहे माझ्या. तर भाजीची म्हणजे क्वांटिटी बघून मीठ घालायचं आहे तुम्ही पण. आता माझी पूर्ण 8 ते 9 माणसांसाठी मी इथं ही भाजी बनवलेली आहे आणि अजून पण काही पार्सल द्यायची होती, म्हणजे जवळजवळ 10-12 माणसांसाठी मी ही भाजी बनवलेली आहे. तर जास्त क्वांटिटी माझी म्हणून मी इथं 3 चमच घालून घेतले. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ वगैरे घालून घ्या, जसा मसाला तुम्हाला पाहिजे तसा मसाला घालून घ्या तुम्ही. आणि बघा इतकी छान इथं भाजी बनवून तयार होते. तर थोड्या वेळ आपण हे झाकण ठेवणार आहे आणि व्यवस्थित त्याची उकळी काढून घेणार आहे. तर हे बघा आपण जवळजवळ आहेत ना 3 ते 4 मिनिट भाजी इथं ठेवली आहेत उकळायला. तर छान मस्त उकळी आली आणि हे बघू शकता तुम्ही इतकी मस्त त्याला तरी पण आली आहेत ना वरती. आहा, एकच नंबर, इतका मस्त खमंग सुटला आहेत ना ह्या भाजीचा, खूपच भारी झालेली. म्हणजे वासावरून कळतं आपल्याला की आपली भाजी कशी झाली आहे दिसायला. म्हणजे जेव्हा आपण भाजी दिसतेत ना छान तेव्हा ती खायला पण छान असते. तिथं मी कोथिंबीर वगैरे घालून घेतली मस्त अशी कवळी कवळी, म्हणजे अशी पुढचे पानच ठेवलेले होते मी, अशी छान बारीक कापून घेतली. आणि गावठी कोथिंबीर आहे, एकच नंबर चव लागते ह्या कोथिंबीरीची. याच्यामध्ये आपण दळायला पण भरपूर घेतली आहे आणि अशी पण घालून घेतली. तर हे बघा अशी थिकनेस पण आपल्याला भाजीचा पाहिजे. तुम्हाला जर अजून घट्ट जर ठेवायची असली तर थोडीशी आटू द्यायची आहे, पण जास्त शिजू नाही द्यायची आहे, म्हणून घालतानाच व्यवस्थित पाणी घालायचं आहे. हे बघा किती छान अशी मस्त तरी आलीत ना, एकच नंबर भाजी आपली इथं ही राजम्याची भाजी बनवून तयार आहे. किती भारी झाली आहे बघा, एकदम छान. आणि ते जास्त शिजले पण गेले नाही आहे, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे आहेत ना एकदम तसंच आहे. तर खूपच छान. बघा जसा थिकनेस पण आपल्याला पाहिजे होतात ना भाजीला तसाच थिकनेस पण आला आहे. आणि जशी घट्ट जशी पातळ पाहिजे होती त्याचप्रमाणे आपली भाजी एकदम इथं बनवून तयार आहे. म्हणजे हा राजमा आहेत ना जसा पाहिजे होता आपल्याला तसा बनवून तयार झालेला आहे. खूपच छान त्याला कलर पण आला आहे आणि तरी पण खूपच मस्त आलेली आहे. आणि ते भात मी काढून घेतलेलं आहे बघा. तर राजमा चावल तर ते भाताबरोबरच खूप छान लागतात. तर इथं येत ना ह्या भातावरती मी घालून घेतले आणि त्याचा कलर पण हे बघा इतकं मस्त झालं आहेत ना. तर असा पण तुम्ही भाताबरोबर खाऊ शकतात आणि पोळीबरोबर वरती असं पोळीबरोबर पण खाऊ शकतात किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, त्याच्याबरोबर पण खूप छान लागतो. पण जी मजा आपली भाताबरोबर खाण्यात येत ना राजम्याची ती कशामध्येच नाही आहे. तर खूप मस्त इथं बनवून झालं होतं, बघू शकता तुम्ही खूपच छान झालेली ही भाजी इथं.
परत मी सर्व याच्यावरती घालून घेतली, म्हणजे जेवढी आपल्याला ह्या भातावरती घालून घ्यायची भाजी तेवढी इथं मी याच्यावरती घालून घेतली आहे. आणि हे बघा इतकी छान झाली होती ना, कलर टेक्स्चर एकच नंबर, खूपच मस्त. आणि याच्यावरती आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यावर तर एकच नंबर. तर हे बघा इतकी मस्त झाली ना ही भाजी, छान बनवून तयार आहे. आणि इथं कोथिंबीर मस्त बारीक कापून घेतलेली आहे आणि ती याच्यावरती घालून घेतली आहे. जोपर्यंत भाजी आपण अशी उकळून घेत असतो ना तोपर्यंत आपल्याला त्याला येत ना असं कलर वगैरे आणि त्याला अशी तरी वगैरे दिसत नाही. पण एकदा भाजी थोड्या वेळ अशी 4-5-6 मिनिट जरी अशी आपण बंद करून गॅस ठेवला ना त्याला एकच नंबर अशी मस्त वरती तरी येते आणि खूप छान दिसते. एकच नंबर कलर टेक्स्चर.
नवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.